तरी सुद्धा त्या देवाला तुकोबारायांची पत्नी शिवी घालते. काय मानसिकता असेल तुकोबारायांची, पण तरी तुकोबाराय राग करत नाही. देवाकडे पाहता, देवाला सांगतात, देवा ती बोलते पण मनाला लय प्रेमाने, तिच्या बोलण्याका नका जाऊ हो. मग ऐका ना दादा, प्रत्येक माणसाला एक मन असतं आणि अपेक्षा असते की मलाही कोणीतरी समजून घेतलं पाहिजे. तुकोबाराय म्हणत होते, अरे जे लोक मला तुकाराम शेठ म्हणत होती, जोवर माझ्याकडे पैसा अडका होता तोपर्यंत तुकाराम शेठ म्हणणारी लोक आज मला तुक्या म्हणायला लागली. देवाने काय प्रसंग आणून ठेवला. दादा, अपेक्षा कोणाकडनं करायची? घरातली पत्नी आहे, पत्नीनं तरी मला समजून घ्यायला पाहिजे होतं, अशी आस होती तुकोबारायांना. इथं बसलेल्या माझ्या प्रत्येक ताईला आणि प्रत्येक काकूला माझी विनंती असेल, जीवन जगत असताना पतीला इतका सपोर्ट करायचा आहे माया हो, इतला सपोर्ट करा ना. कारण माणसाचा चेहरा बघून ओळखणारी पहिली व्यक्ती म्हणजे माय, दुसरी बहीण, तिसरी पत्नी आणि चौथी मुलगी. या चार स्त्रिया जेवढ्या लवकर ओळखतात तेवढं कोणीच माणसाला ओळखत नाही. बरोबर आहे की नाही? माणूसना चेहरा देखताच बायको लगेच वैकस, मन नवरा आनंद माशे का दुःख माशे. हो, नवरा फिरून आला ना, नवरा नाराज आहे ना, पती नाराज आहे ना, समजदार बाईनं काय करायचं? पाण्याचा ग्लास घ्यायचा, पतिदेवांना पाणी द्यायचं. सांगू दे असले कारभारी धनी काय टेन्शन लिरा ना, कर्ज बी झाले ना, शेना मी तुम्हाला सोबत अग्निदेवतेच्या समोर शपथ घेतली मी तुमच्या अर्धांगिनी आहे, तुम्हाला संगे मजुरी करसू, कर्ज फेडसू, टेन्शन लेऊ नका, मी नाही का तुमले सपोर्टले. कितलं भारी वाटी त्या नवराले, कितलं भारी वाटी बहिणीसून, इतला सपोर्ट करा ना नवराले. धनी टेन्शन लेऊ नका, कर्ज आहे ना, दोन्ही जण मजुरी करीन फेडसूत, फिटणं तिथलं फेडसूत, नाही फिटणं नाही म्हणतीसूत. कितलं भारी वाटी त्या नवराले. शेवो मन बायकोना सपोर्ट, बरोबर आहे का नाही? आणि मायासले बी सांगस, गरमा शांतता टिकाळा नाही ना तुमनावर विषय. हो, पत्नी आणि माय या दोन भूमिका समजदार असल्या पाहिजे. या दोन भूमिका जर समजदार असल्या की ती सुकलेला बगीचा असला तरी तो फुलू शकतो. म्हणून दोन भूमिका समजदार पाहिजे. माय सुद्धा तिथली समजदार पाहिजे. पोरगा फिर येऊन ना मायले लगेच समजस, माय म्हण पोऱ्या काहीतरी टेन्शन माय, अहो काहीतरी विचार माय. मायने लगेच सांगू, पाहू मी हा यात येणार, कसाला टेन्शन लिराय ना तू, तरी त्या पोऱ्यानं अर्ध दुःख दूर होई जास. पण बाकीने माया पोऱ्याला दत्ता सुरू कर देते, बावड्या इलावर बरं तू तू घ्या ना कटका घाल द्यायची हिना जी पडिले तेल लाय दिसू बरं मी. मग त्याला असं वाटत स्टँडवर बटीन पिढ्या पुकेल चहा पियला बरं होतो भोकत येवाय घेत. दोन भूमिका समजदार असल्या पाहिजे, पत्नी आहे ना माय, या दोन भूमिका जर समजदार असल्या की ती सुकलेला बगीचा असला तरी फुलू शकतो. जितका भक्ताचा देवावर विश्वास तितका पत्नीचा पतीवर असला पाहिजे. फॉर एक्झाम्पल, हे तू जो भी देना चाहे दे दे मेरे सरकार, ओ तेरे फूलों से भी प्यार, तेरे कांटों से भी प्यार, तेरे फूलों से भी प्यार, तेरे कांटों से भी प्यार,
तेरे फूलों से भी प्यार, तेरे कांटों से भी प्यार, तेरे फूलों से भी प्यार, तेरे कांटों से भी प्यार.
मेरी मर्जी में विधाता कोई छोटा बड़ा राज दुनिया, चाहे मुझसे रूठे पर तू ना होना नाराज. हमें बंधन है बार बार, हमें कर ले तू स्वीकार, तू जो भी देना चाहे दे दे मेरे सरकार. ओ तेरे फूलों से भी प्यार, तेरे कांटों से भी प्यार,
तेरे फूलों से भी प्यार, तेरे कांटों से भी प्यार.
पत्नीचा पतीवर तेवढा विश्वास पाहिजे, पण पत्नी बी तेवढा लायकीना, पती बी तेवढा लायकीना पाहिजे बा. हो, काय काय इथला वायबार आहेत, बायको रांदेशनी बट जाके ठेवस आठ वाजानी, अहो अकरा इलू अकरा पीसने उभा राजदार मा बहिणी सोन असा नीट जरी होईना कंबर मला लात दिली तर पाप लागत नाही मायच्यान कधी. हा, पती तो परमेश्वर आहे, पण लायकीत असला पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. तुकोबाराय घराच्या बाहेर निघाले. गलीमध्ये चार आजीमाया बसल्या होत्या, त्यांना बघून तुकोबारायांना असं वाटलं या माझ्या मायसारख्या या तरी प्रेमानं दोन शब्द बोलतील, पण मुख- म्हातारींच्या मुखातून वाक्य निघालं, बैग मेल्यानं पूर्ण संसाराची राखरांगोळीच केली म्हणले. तुकोबाराय निघाले. आता तुकोबाराय म्हणतात अपेक्षा कोणाकडनं करायची? माझ्या तुकोबारायांनी पंढरपुराचा मार्ग धरला, पंढरपुराचा मार्ग धरला. रस्त्यात भेटणाऱ्या प्रत्येक साधू संताला नतमस्तक व्हायचं आणि एकच सांगायचं, देवा साधू बाबा माझ्या अगोदर जर का जगाचा मालक तुम्हाला भेटला तर माझा जयहरी सांगा, माझा रामराम सांगा, माझा नमस्कार सांगा. चालतायत माझे तुकोबाराय, चालतायत चालतायत पंढरपुरात प्रवेश केला, पंढरपुरात प्रवेश केला, जगाच्या मालकाचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्याच्या नंतरचा तो आनंद माझ्या तुकोबाराय सांगतात. खरं सांगू का, देवाच्या दर्शनाचा आनंद संतांना कळाला, गोपिकांना कळाला, भक्तांना कळाला, महिन्याची वारी करून चालणाऱ्या वारकऱ्याला कळाला. हो, देवाचा दर्शनाचा आनंद वारकऱ्याला कळतो, भक्ताला कळतो, संतांना कळाला आणि गोपिकांना कळाला. क्योंकि भाई जब भगवान जन्म लेते हैं गोकुल में, जब भगवान जन्म लेते हैं गोकुल में, सब गोपिका दर्शन के लिए जाती है, तो गोपी भाव में यही बताते हैं, हो तेने वेधियेले मन, तेने वेधियेले मन, तेने वेधियेले मन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन,
पाहिला